आज मी तुम्हाला वर्षभरासाठी मटार कसा साठवून ठेवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही 2 किलो वाटाणा आणलेला आहे. असे मोठे मोठे वाटाण्याच्या शेंगा घेऊन यायचं बाजारातून. हे बघा, अशा मोठ्या वाटाण्याच्या शेंगा चांगल्या क्वालिटीचा घेऊन यायचा, कवळा आणायचा नाही. तर हे मी 2 किलो वाटाणा आणलेला आहे. आता हे सगळं मी सोलून घेणार आहे.
नमस्कार, आज मी तुम्हाला वर्षभर वाटाणा कसा साठवून ठेवायचा म्हणजे स्टोअर कसा करून ठेवायचा ते दाखवणार आहे. हे बघा, मी वाटाणा सगळा सोलून घेतलेला आहे. कसा मोठे मोठे दाणे आहेत आणि स्वच्छ वाटाणा आहे. तर हा वाटाणा घेताना आपण चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा, खराब क्वालिटीचा घ्यायचा नाही. स्वस्त आहे म्हणून खराब क्वालिटीचा घ्यायचा नाही, चांगल्या क्वालिटीचा वाटाणा घ्यायचा. तर हे बघा, हा वाटाणा माझा सोलून झालेला आहे आणि हे मोठे मोठे दाणे आहेत आणि हे छोटे दाणे मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. तर ते आपल्याला वापरायचे नाही छोटे दाणे, हे मोठे मोठे दाणेच आपण साठवून ठेवणार आहोत. तर काय करायचं, हे वाटाणा सोलून झाला की आपण स्वच्छ पुसून घ्यायचा त्याला. समजा ओला असेल थोडा किंवा साफ करून घ्यायचा, एखादा किडका वगैरे असला तो बाजूला काढायचा आणि स्वच्छ पुसून घ्यायचा. आणि काय करायचं, किंवा स्वच्छ पुसून झाल्यानंतर एक थोडा वेळ आपण पुन्हा पंख्याखाली असा पसरून ठेवायचा. हे बघा, तुम्ही बघा, हे असं पसरून ठेवायचा वाटाणा. म्हणजे वाटाण्यामधलं जर मॉइश्चर असेल, ओलावा असेल, कारण भाजीवाले पाणी मारतात वाटाण्यावर म्हणजे सगळ्याच भाज्यांवर पाणी मारतात कधी कधी. मग त्याच्यात जर पाणी असलं तर हे असं कपड्यामध्ये निघून जाणार आणि पंख्यामुळे ते सुकणार. म्हणून आपण हे थोडा वेळ पंख्याखाली सुकून घ्यायचा की याच्यात जर पाणी असेल तर निघून जाईल. तर काय करायचं नंतर, हे सगळं सुकून झाल्यानंतर हे बघा, एक सोपी पद्धत आहे. हे असा डब्बा घ्यायचा. असा डब्बा तर सगळ्यांकडेच असतो आता हा हल्ली. हा हवाबंद डबा आहे, ह्याच्यामध्ये हवा जात नाही. तर काय करायचं, हे बघा, हे असा डब्बा घ्यायचा असा आणि हवा अजिबात जाऊन द्यायची नाही. आणि डबा पॅक बंद करायचा आणि हा वर फ्रीझरमध्ये ठेवायचा. फ्रीझरमध्ये ठेवायचा आणि असं छोटा छोटा डबा ठेवला म्हणजे चांगला, किंवा मग छोटी पिशवी असले तर छोट्या छोट्या पिशव्या करून तुम्ही वर फ्रीझरमध्ये साठवू शकता. किंवा म्हणजे समजा जेव्हा वाटाण्याचा सीझन नसेल तेव्हा हे वाटाणे तुम्ही वापरू शकता. आता दुसरी एक दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असा एक डब्बा असतो. म्हणजे कोणताही तुमच्याकडे जर हवाबंद डबा असला तर आता हा माझ्याकडे डब्बा आहे, माझ्याकडे हा डब्बा आहे. असा जरी तुमच्याकडे डब्बा असला तर हा पॅक बंद डब्बा भरून तुम्ही वर फ्रीझरमध्ये ठेवायचा आणि जेव्हा लागेल तेव्हाच काढायचा. ते पण जर तुमच्याकडे तसा डब्बा नसला तर या अशा पिशव्या तर बाजारात मिळतात, छोट्या छोट्या पिशव्या घ्यायच्या आणि ह्या पिशव्या भरून घ्यायच्या आपण. हे बघा, मी 2 डब्बे असे भरून ठेवलेले आहेत. हे असे पॅकबंद डबा करून वर फ्रीझरमध्ये ठेवायचं. आता तुम्हाला मी पिशवीमध्ये कसा ठेवायचा ते दाखवते. हे बघा, हे असा मी पिशवीमध्ये भरून घेतलेला आहे. तर याची काय करायचं, पूर्ण हवा घालवून द्यायची, पिशवीमध्ये हवा ठेवायची नाही आपल्याला. पूर्ण हवा गेल्यानंतर हे अशी पिशवी तयार करायची. आणि असा वाटाणा ठेवला ना अजिबात खराब होणार नाही, वर्षभर असा राहतो वाटाणा. तर तुम्ही सुद्धा असा स्टोअर करू शकता. आता तुम्हाला मी आणखीन एक दुसरी पद्धत दाखवते. तुम्हाला मी दुसरी पद्धत दाखवते वाटाणा कसा स्टोअर करायचा. आता हे पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे बघा, उकळी आलेली दिसतीये ना, अशी थोडी उकळी यायला लागली की आपण हे वाटाणा याच्यामध्ये घालायचा.
वाटाणे टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये साखर टाकताना व्हिडिओ स्किप झालेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. 1 चमचा साखर टाका, छोटा चमचा एक साखर टाकायची आणि त्या साखरेमुळे काय होतं, वाटाणा हिरवागार राहतो.
तुम्हाला दिसत असेल बघा वाटाणे कसे वरती यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण त्याला शिजवायचं नाहीये, हे वाटाणे सगळे वरती आले की आपण ते काढून घेणार आहोत. हे बघा दिसतंय तुम्हाला, हळूहळू सगळे वाटाणे वरती येत आहेत. आता मी हे तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त करायचं असलं तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला ठेवायचं असलं साठवून तर तुम्ही मोठ्या पातेल्यामध्ये करू शकता. हे बघा आता उकळी आलेली आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा, गॅस बंद करायचा आणि हे गरम वाटाणे आपण हे थंड पाण्यात घालणार आहोत. हे बघा, हे मी बर्फाचं पाणी घेतलेलं, थोडंसं बर्फ थोडं घातलेलं आहे, 2-3 तुकडे बर्फाचे घातलेले आहेत.
हा सगळा वाटाणा आपण थंड पाण्यात घालून घ्यायचा आणि थोडा वेळ हा थंड पाण्यात ठेवून द्यायचा आणि नंतर काढून घ्यायचा थंड पाण्यानंतर आणि नंतर पंख्याखाली आपण त्याला सुकवाय ठेवायचं थोडा वेळ.
हे बघा, हे वाटाणे आता मी पाणी यातलं नितळून घेतलेलं आहे, तरीसुद्धा थोडंसं पाणी राहतंच, म्हणून असा कपडा घ्यायचा आणि हे कपड्यावर असं आपण सुकवून घ्यायचा वाटाणा. हे कपड्यावर सुकवून घ्यायचा. हे पाण्याचा अंश हे वाटाण्यामधला निघून गेला पाहिजे, एवढंच करायचं. तर हे दोन पद्धती मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, तर त्याप्रमाणे तुम्हाला कोणती पद्धत आवडेल त्याप्रमाणे तुम्ही वाटाणा स्टोअर करू शकता. पण पहिली पद्धत आहे ती खूप चांगली आहे असं मला वाटतं, कारण त्याच्यामध्ये पाणी नसतं, पाण्याचा अंश राहत नाही, त्यामुळे ती एकदम चांगली पद्धत आहे असं मला वाटतं. तर हे वाटाणा हे झाल्यानंतर हे बघा अशा छोट्या छोट्या पिशव्या मिळतात, ह्याच्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी तर मी सांगितलेली ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.